इंडिया आघाडीचा, इंडिया आघाडीचा.
हां. आज अ, महाविकास आघाडीचे अ, उमेदवार बाळ्या मामा म्हात्रे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी शहापुरातून हजारो कार्यकर्ते निघाले, शेकडो गाड्यांचा ताफा रवाना होतोय, काय सांगाल?
आज अ, बाळ्या मामा म्हात्रे जे उमेदवार दिलेले आहेत त्या उमेदवाराच्या प्र- म- फॉर्म भरण्यासाठी आज इकडनं शहापूर तालुक्यातनं जवळजवळ दोनशे ते अडीचशे अ, गाड्या चाललेल्या आहेत आणि त्या गाड्यांमधनं सगळे उत्स्फूर्त, कोणालाही कुठल्याही प्रकारचं आमंत्रण न देता सगळे उत्स्फूर्त कार्यकर्ते सगळे निघालेले आहेत आणि त्यानिमित्ताने आज चांगलं वातावरण तयार झालेलं आहे. आमच्याकडे सगळे कार्यकर्ते स्वतःहून सगळ्या गावागावांमध्ये फिरतात, लोकांमध्ये प्रचार करतात. निशाणी निशाणी नवीन असल्यामुळे निशाणीचा भीती वाटत होती, पण ती निशाणी खा- खा- ग्रामीण भागात आ- वाड्यापाड्यांपर्यंत ती निशाणी आपली पोच पोचवायचं काम आपले कार्यकर्ते करतात. आणि आज बाळ्यामामांचा आज फॉर्म भरण्यासाठी एवढे सगळे पर पाठीशी त्यांचे आहेत ते सगळे चाललेत, सगळेजण तिथे जाऊन सा- बा- बाळ्यामामांना मोटिवेट करणार आहेत की जेणेकरून त्यांचे अर्ज भरल्यानंतर नक्कीच त्यांना असं आश्वासन वाटेल की माझे कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत आणि म्हणून मी निवडून येणार याची त्यांना नक्कीच गॅरंटी. आणि आम्हाला देखील सगळ्यांना असं वाटतं की बाळ्यामामा नक्कीच शंभर टक्के निवडून येणार, दुसरं कोणीच चालू शकणार नाही शहापूर तालुक्यात, ठाणे जिल्ह्यामध्ये.
काय सांगाल अ, सामाजिक न्यायाच्या विभागाने आपण अ, आजच्या या अ, वातावरणाबद्दल?
भिवंडी लोकसभा आणि या शहापूर विधानसभेमध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण आहे. मागील काळामध्ये या भारतीय जनता पक्षाच्या सरकारने ज्या पद्धतीने दडपशाहीचं राजकारण केलं, या राजकारणाला जनता कंटाळलेली आहे आणि त्याचंच एक अ, द्योतक म्हणून या ठिकाणी जनता आज बाळ्यामामाचा फॉर्म भरण्यासाठी शहापूरमधून हजारोच्या संख्येने स्वतःची पदरमोड करून स्वतःच्या गाड्या घेऊन आणि फॉर्म भरायला जात आहे. अत्यंत प्रचंड असा उत्साह आहे आणि हा उत्साह नक्कीच चार तारखेला जे मतदानाच्या संदर्भात, निवडणुकीसंदर्भात जो काही निकाल येणार आहे तो नक्कीच बाळ्यामामांना संसदेपर्यंत पोहोचवणार आहे असं वाटतं.